नमस्कार, Komal's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवस झाले आपल्या कुकिंग चॅनलवर नवीन रेसिपी नाही आली, तर आज अशी एकदम मस्त आणि टेस्टी तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. ती रेसिपी आहे छोले आणि मसाला पुरी. या दोघांचं कॉम्बिनेशन एकदम भारी लागतं आणि माझ्या स्टाईलने बनवलं तर अजूनच टेस्टी होते. चला मग आता पटापट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला छोलेची भाजी बनवण्यासाठी छोले बॉईल करून घ्यायचे आहे. तर काल रात्री याला मी भिजत ठेवले होते, तर आता याला कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर यामध्ये मी पाणी टाकलं आहे, मीठ टाकलं आहे आणि चार ते पाच शिट्ट्या घेणार आहोत. आणि एका साईडला छोले बॉईल होईपर्यंत आपल्याला मसाला पुरीसाठी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे, हे चार लोकांसाठी मी बनवत आहे. तर यामध्ये मी कसुरी मेथी टाकणार आहे असं क्रश करून, आणि त्यासोबतच सगळे मसाले आपण टाकणार आहोत याच्यात. आता मी मीठ टाकलं आहे एक चमचा, एक छोटा चमचा लाल मिरची पावडर, एक छोटा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि एक छोटा चमचा धने पावडर टाकायचा आहे. यामध्ये आपल्याला ओवासुद्धा टाकायचा आहे असं क्रश करून. ते हे सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला आणि छान पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ जास्त पातळ नाही करायचं आपल्याला, जसं आपण चपात्यांसाठी मळतो तसंच पीठ मळायचं आहे. तर इथे माझं पीठ मळून झालं आहे, तुम्ही बघू शकता जास्त पातळ नाही केलं आहे. तर एका साईडला आपण याला झाकून ठेवून देऊया. तर मसाला पुरी आणि छोलेची भाजीसोबतच हे मी माझ्या स्टाईलने सलाड बनवते, हे तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. तर यामध्ये मी एक छोटा चम छोटा कांदा घेतला आहे, गाजर घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. यामध्ये आपल्याला थोडासा लिंबू टाकायचा आहे आणि पिंक सॉल्ट टाकायचा आहे. जर तुमच्याकडे पिंक सॉल्ट नसेल तर तुम्ही आपलं घरातलं मीठसुद्धा टाकू शकता. आणि यामध्ये मी लोणचं, आपलं घरातलं जे लोणचं असतं त्याचा गर टाकणार आहे आणि थोडी हळदसुद्धा टाकणार आहे. तर हे माझं बाहेरचं लोणचं आहे, तुमच्याकडे घरातलं जे लोणचं असेल त्याचं सुद्धा तुम्ही गर याच्यामध्ये टाकू शकता. हे बघा, मी छोटासा चमचा घेतला आहे. सगळं मिक्स करून झाल्याच्यानंतर असं दिसतं ते. तर इथे कुकरचे चार ते पाच शिट्ट्या झाल्या आहे आणि आता बघूया छोले शिजले का नाही. तर तुम्ही इथे बघू शकता छोले छान शिजले आहे आणि अशा पद्धतीने शिजले पाहिजे. तर छोलेची भाजी घट्ट होण्यासाठी आता मी एक मॅशर घेतला आहे आणि काही छोले ना ते मॅश मॅश करून घेते, जेणेकरून भाजी एकदम घट्ट व्हावी. आणि पूर्ण नाही केलेले आहे मी, अर्धेच केले आहे, तुम्हाला दाखवते मी.
तर मी आता मोठा पॅन घेतला आहे छोलेची भाजी बनवण्यासाठी. यामध्ये मी तीन ते चार चमचे तेल घेतलं आहे. तुम्हाला कमी टाकायचं असेल तर तुम्ही कमीसुद्धा टाकू शकता. आणि तेल छान गरम झालं आहे आता. तर एक छोटा चमचा आपण जिरं टाकून घेऊया. तर जिरे छान तडतडल्यानंतर आपल्याला तमालपत्र टाकून घ्यायचे आहे आणि तीन चार सेकंद झाल्याच्या नंतर आपल्याला मध्यम साईजचा कांदा टाकायचा आहे. तो हलकासा मी ना बारीक चिरून घेतलेला आहे आणि हलका गुलाबी रंग होईपर्यंत आपल्याला परतवायचा आहे. हलकासा गुलाबी रंग झालेला आहे. तर यामध्ये मोठा चमचा मी लसूण आल्याची पेस्ट टाकते आणि अजून एखादा मिनटं आपल्याला परतवायचा आहे. तर एक मिनटं झाला आहे. तर यामध्ये मी एक एक छोटा चमचा लाल मिरची पावडर टाकणार आहे, जेणेकरून भाजीला छान कलर येईल. तर यामध्ये आपण लगेचच टोमॅटो प्युरीसुद्धा टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घेणार आहोत. तर टोमॅटो प्युरी मी छान मिक्स करून घेतले आहे. आता चार ते पाच मिनटं आपल्याला स्लो गॅस करून ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. चार ते पाच मिनटं झाले आहे आणि तुम्ही बघू शकता टोमॅटो प्युरी छान शिजले आहे आणि वरती तर्रीसुद्धा आलेली आहे. तर यामध्ये आता कसुरी मेथी टाकून घेणार आहोत, जेणेकरून आहे ना छोलेच्या भाजीला खूप छान टेस्ट येते. आणि एक मिनटं आता परत परतवायचं आहे आणि एक हिरवी मिरचीसुद्धा मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर दोन मिनटं झाले आहे. आता आपण झाकण काढून घेऊया आणि जे छोले शिजले होते ते आता पॅनमध्ये.
तर I hope तुम्हाला छोले आणि मसाला पुरीची रेसिपी आवडली असेल. वैसे रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली. तर भेटूया आपण लवकरच नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.